SANGLI जिल्ह्यात कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे करणाऱ्या घटनांना ऊत आला आहे. एका अल्पवयीन मुलीवर कॅफेमध्ये गुंगीचं औषध देऊन अत्याचार केला जातो आणि त्याचे व्हिडिओ काढले जातात. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. सुसंस्कृत SANGLIमध्ये पोलीस आणि प्रशासनाच्या आशीर्वादाने राजरोस असले धंदे सुरू आहेत. अवैध धंद्यांवर पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलीस हप्ते घेत असल्याने कारवाई होत नसल्याचा आरोप करत शहरासह जिल्ह्यातील गल्लीबोळात सुरू झालेली कॅफे संस्कृती तातडीनं थांबवा, त्यांच्यावर कारवाई करा, अन्य अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ आमदार अरुण अण्णा लाड यांनी दिलेला आहे. ते आज SANGLIत पत्रकारांशी बोलत होते. यावेळी बोलताना आमदार अरुण अण्णा लाड म्हणाले की SANGLI जिल्ह्यात कॅफेच्या नावाखाली भयानक प्रकार सुरू झालेला आहे. अल्पवयीन मुलींना आमिष दाखवून त्यांना कॅफेमध्ये घेऊन जात गैरप्रकार केले जात आहेत. SANGLIतील एका कॅफेत बलात्कार झाला, त्याचा व्हिडिओ काढण्यात आला. हे कशामुळे? पोलिसांचा धाक राहिलेला नाही. त्यांचे पैसे खाल्ले तर कारवाई कशी होणार? ते तर मो मोकाट सुटणारच. कॅफे चालकांवर धाक ठेवण्याचं काम प्रशासन का करत नाही? गुन्हेगारी कृत्यांना आळा बसला नाही की अशा घटना घडत आहेत. या जर थांबल्या नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी बोलताना त्यांनी दिला आहे.
आज देशात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही, त्याला मुख्यतः कारण शे शासन आहे. शासनाच्या ताब्यात पोलीस खातं कंट्रोलमध्ये नाही आणि पोलीस खात्याचं कोणाच्याही जनतेवर कंट्रोल नाही, माफियावर कंट्रोल नाही किंवा अतिरेकी लोक आहेत त्यांच्यावर कंट्रोल नाही. कुठलीही गँग उठत्या, कोयता गँग उठत्या, कोल्हापूरची एक गँग तर चौदा पंधरा वेळ त्याला हद्दपार केलं पण त्याच्यावर ॲक्शन घेतलं नाही. त्यामुळे ह्यांची धाडसं वाढली, धाडसं वाढली. आज मुलं मुली, आमची खेडोपाडीची मुलं मुलीसुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी येत आहेत, त्यांना इथं अभ्यासाला येत आहेत, म्हणजे जे अभ्यास पुढच्या अभ्यासासाठी पडत आहेत, बसायचं आहे, बसतायत, धडपडतायत आणि त्यात असे हल्ला ही मुलं अल्पवयीन आहे, त्यामुळं त्यांच्याकडे एखादा असा कोणतं म्हणजे गळाला लावतोय आणि कॅफेमध्ये त्याच्यावर बलात्कार झाला, अशा अनेक घटना घडायला लागली. एखादी घटना उजेड उजेडात येते आणि अनेक दडपले जातात. तेव्हा माझं पोलीस खात्याला विनंती आहे, शासनाला विनंती आहे, हे तुमचं काम आहे, तुम्ही कंट्रोल केलं पाहिजे. पोलीस खात्याच्या कंट्रोलमध्ये आज कोणाचाही कंट्रोल नाही. म्हणजे पोलीस खातं कसेही वागतंय, तर पोलीस खात्याला कोण भेट नाही आणि पोलीस खातं शासनाचा दबाव असल्यामुळे शासनसुद्धा ऐकत नाही आणि त्याच्यावर काही लादू शकत नाही पोलीस खाते. म्हणजे एक प्रकारे संगनमतानं चाललं असं म्हणावं लागेल. आणि इथून पुढं असं झालं तर आम्हाला त्याच्यासाठी सुद्धा मोठं आंदोलन घ्यावं लागेल. आमचं मुलं मुली स म्हणजे संरक्षित असली पाहिजे, शिकतायत शिकताय ठिकाणी त्यांना संरक्षित मिळालं पाहिजे आणि असं कधीच घडता कामा नये. घडल्यास आम्हाला मोठ्या आंदोलनात जावं लागेल.
यावर.
नाही, पोलीस खातंच ताब्यात नाही, पोलीस खात्याच्या ताब्यात जनता नाही आणि जे अतिरेकी आहेत त्यांच्या खात्याच्या ताब्यात नाहीत. त्यांना इतक्या सवलत देत आहेत का तर ते काय वाटत ते त्यांना देत आहेत, खात्याला देत आहेत, शासनाला देत आहेत, त्यामुळे त्यांचं सगळं चाललेलं आहे, जनतेचं काहीच चाललेलं नाही, पोलिसांचं काहीच चाललेलं नाही आणि शासनाचंही काही चाललेलं नाही. त्यामुळे हे थांबलं पाहिजे अशा सगळ्या जनतेची आणि आमची सुद्धा मागणी आहे. नाहीतर त्यासाठी मोठे आंदोलन आम्हाला जावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.